नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात तिची तपश्चर्या या कथेचा भाग सातवा. मानस आणि त्याचे दोन मित्र अपघातस्थळी पोहोचले होते. पाहूया पुढे. अथक प्रयत्नानंतर उजाडल्यावर पोलिसांना सुरुवातीला फक्त एकच बॉडी मिळाली. इतक्या विचित्र अवस्थेत ती बॉडी होती की काहीच कळत नव्हतं ती कोणाची आहे. दिवसभरात अजून तीन बॉडी मिळाल्या. त्यांचीही तीच अवस्था होती. मानस आणि त्याचे मित्र संध्याकाळ झाल्यावर नंतर देखील तिथेच थांबले. नंदिनीच्या आईबाबांना तिच्या मावशी आणि मामाबरोबर पोलिसांच्या जीपमधून घरी पाठवण्यात आलं. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबतच नव्हते. त्यांची अवस्था खूपच केविलवाणी होती. आपल्या डोळ्यासमोर आपली तरुण मुलगी मृत्युमुखी पडते ही गोष्ट कोणत्याही आईबाबांना सहन होण्यासारखी नव्हती. खूप रात्र झाल्यावर पोलिसांनी निर्णय घेतला की बाकीचा तपास उद्या उजाडल्यावर करायचा. सगळेजण नंदिनीच्या घरी गेले. त्यांचे सांत्वन करायला मानस आणि त्याच्या मित्रांकडे शब्दच नव्हते. थोडा वेळ थांबून सगळे आपापल्या घरी निघून गेले. सकाळी लवकर उठून पोलिसांच्या आधीच मानस आणि त्याचे मित्र घटनास्थळी पोहोचले. त्यांनी थोडं दूर अंतरावर शोध घेण्याचा प्रयत्न केला. कोणालाच काही सापडत नव्हतं. पाच जणांपैकी कोणाची एखादी वस्तू मिळते का सर्वजण बघत होते. काहीच हाती लागत नसल्यामुळे सर्वजण हताश झाले होते. इतक्यात पोलिसांची गाडी आली. शोध पथकाने शोध सुरू केला. एक बॉडी मिळता मिळत नव्हती. काय झालं असेल कोणीच काही सांगू शकत नव्हतं. पोलिसांनी त्यांना सांगितलं, आज संध्याकाळपर्यंत तपास करून उद्यापासून तपास थांबवणार. हे ऐकल्यावर सगळ्यांच्या काळजात धस्स झालं. मानस आणि त्याचे मित्र नंदिनीच्या घरी गेले आणि त्यांनी पोलिसांचा निर्णय सांगितला. नंदिनीचे बाबा म्हणाले, असा त्यांना तपास थांबवता येणार नाही. मी आत्ताच मुख्यमंत्र्यांच्या पीएशी बोलतो आणि पुढे हालचाल करतो. इतक्या लवकर हार मानून शोध थांबवणे म्हणजे सामान्य माणसांच्या जीवाची काहीच पर्वा नाही असं होतं. मुख्यमंत्र्यांनी दबाव आणल्यावर अजून दोन तीन दिवस शोधकार्य चालू राहिले. खरं तर पोलिसांना फक्त चार बॉडीज मिळाल्या, पण त्या सगळ्यांची अवस्था खूपच वाईट होती. कोणीही ओळखू येत नव्हतं.
पण मग ती न मिळालेली बॉडी नंतर मिळाली का? नाही. मी आणि मित्रांनी नंतरसुद्धा पोलीस स्टेशनला दोन तीन वेळा हेलपाटे घालून त्याच्याबद्दल विचारलं. ते म्हणाले, या चार बॉड्यांची अवस्था बघून जी बॉडी मिळाली नाही तिचीही अशीच अवस्था असणार. दोन तीन महिन्यांनी पोलिसांनी शोध थांबवून पाचही जणींना मृत घोषित केलं. नंदिनीच्या घरच्यांवर पण खूप मोठा प्रसंग ओढवला असेल तेव्हा. तिच्या आईबाबांची काय अवस्था झाली असेल कल्पनाही नाही करवत. पण हे कळल्यावर मग तुम्ही पुन्हा तिच्या घरी गेला होतात का? हो. मी आणि माझ्या ग्रुपमधील इतर सर्व तिच्या घरी नंतर पाच सहा वेळा गेलो. तिच्या आईबाबांना भेटलो. त्यांचे दुःख खूपच मोठं होतं. नंदिनीला अजून एक भाऊ आणि बहीण आहेत. नंदिनी सर्वात मोठी होती. ती घरात सर्वांचीच खूप लाडकी होती. हल्ली कधी तुम्ही नंदिनीच्या घरी गेला आहात का? अगं कसे जाणार? नंदिनीचा अपघात झाल्यानंतर तिच्या आईबाबांना, एकंदरीतच घरातील सगळ्यांना तिथे राहणं खूपच कठीण झालं होतं. म्हणूनच काही महिन्यांनी तिच्या बाबांनी दुसऱ्या ठिकाणी बदली करून घेतली. त्यामुळे ते सगळेजण इथून स्थलांतरित झाले आहेत. माझा कोणाशीच काही कॉन्टॅक्ट नाही. ओह, तुमच्या ग्रुपमध्ये नंदिनी खूपच बडबडी होती ना? तुमचं तर तिच्यावर प्रेम होतं. इतरांना पण सावरायला खूप वेळ लागला असेल, नाही का? नेमका तो काळ कॉलेजच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेचा होता. आम्हाला तर सर्वांना असं वाटत होतं की आपण परीक्षाच देऊ नये. त्यानंतर सर्वांनी ठरवलं की उलट आता आपण अभ्यासात झोकून देऊ, म्हणजे आपलं लक्ष थोडं दुसरीकडे जाईल. सर्वांच्या रिझल्टवर नक्कीच परिणाम झाला असेल. नाही, तसा इतका परिणाम झाला नाही, कारण आम्ही अभ्यास करायचा ठरवल्यामुळे सगळे फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालो. नंदिनी नसल्यामुळे नंतर कॉलेजकडे फिरकणं झालं नसेलच. हो, कॉलेज संपल्यावर प्रत्येकाचे रस्ते वेगळे झाले. दोन मैत्रिणींनी दुसरीकडे बी एडसाठी ॲडमिशन घेतलं, कारण त्यांना टीचर व्हायचं होतं. एकीचं लग्न झालं. मी आणि दुसरा एक मित्र दोघांनी एम बी एसाठी वेगळ्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. एकाला चांगली जॉब ऑफर आली तर तो मुंबईला निघून गेला. आता आम्ही भेटलो तरी बाहेर कुठेतरी भेटतो, पण पूर्वीसारखं वारंवार भेटायला होत नाही नंदिनी नसल्यामुळे.
मित्रमैत्रिणींचा ग्रुप म्हणजे एखाद्या कुटुंबातील सदस्यांसारखाच असतं. जेव्हा कुटुंबातील एखादा सदस्य निघून जातो तेव्हा आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. तसंच ग्रुपमधील पण कोणी गेलं तर हेच होतं. हो, पण आमच्या प्रत्येकाच्या घरच्यांनी आम्हाला खूप सांभाळून घेतलं. सर्वांचेच एकमेकांच्या घरी जाणं येणं होतं, त्यामुळे घरी नावाने सगळ्यांना ओळखत होते. नंदिनीच्या मृत्यूनंतर मानसवर खूपच मोठा आघात झाला होता. कसा सावरला असेल तो यातून पाहूया पुढील भागात. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.